या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? 2 महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, 25 जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? 25 जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं. 31 मार्च 2026 ला, 31 मार्च 26 ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय karjmafi करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी karjmafi झाली त्या रनिंग karjmafi झाली का कधी? थकीत karjmafi झाली. मग आम्ही थोडसा चतुराई, आमचे नवले साहेब सर, सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, 7 महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे.